Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
खेडचं मैदान शिवसेना गाजवणार, काळे समर्थक रिंगणात. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ म्हणून गणला जातो. या मतदारसंघात शिवसेनेची मोठी ताकद आहे. शिवसेनेकडून प्रबळ दावेदार म्हणून बाबाजी रामचंद्र काळे यांची जोरदार तयारी सुरू आहे. यामध्ये बाबाजी काळे यांच्या समर्थकांनी खेड तालुक्याच्या पश्चिम भागापासून गावभेट दौरा सुरू केला आहे. बाबाजी काळे यांच्या समर्थकांनी डेहणे तालुका खेड येथून दौऱ्याला सुरुवात करून मनोगत पत्रक मतदारांच्या हाती देत संवाद साधला. पश्चिम भागातील मोठी बाजारपेठ असलेल्या डेहणे गावातील आठवडे बाजारात जाऊन आदिवासी भागातील शेतकरी, व्यापारी, दुकानदार, कामगार यांच्याशी संवाद साधला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या दौऱ्याला स्थानिक नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. अनेक नागरिकांनी बाबाजी काळे यांनी यापूर्वी त्या भागात केलेल्या विकास कामांना उजाळा दिला, तर महिलांना देवदर्शन घडविल्यामुळे आम्ही महिलांचा सन्मान करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचा विश्वास महिलांनी दिला. पश्चिम भागातील सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी केलेले कार्य बाबाजी काळे यांना आगामी निवडणुकीत उपयुक्त ठरेल असे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. प्रतिनिधी समीर गोरडे, राजगुरुनगर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.